नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी बनवणार आहे डिकाशन किंवा त्याला आपण black tea असंही म्हणतो. तर black tea कशा पद्धतीने बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. बऱ्याच जणांची black tea ही काळी वगैरे जास्तच होते, त्यामुळे मी आज तुम्हाला perfect black tea कशी बनवायची ते पाहणार आहोत. इथं मी बनवणार आहे 1-1.5 कप black tea बनवणार आहे. तर हे पहा, इथं मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. पाणी हे आपल्याला व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. पाणी गरम झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये पत्तीचा आणि साखरेचा वापर करायचा आहे. तर हे पहा, आपल्याला थोडीशी पत्ती घ्यायची आहे, चहापत्ती, आणि एवढ्याच पत्तीमध्ये आता आपला हा black tea बनवून तयार होणार आहे. त्यानंतर आपल्याला लगेच यामध्ये जसं गोड हवं त्या प्रमाणात आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. मी साधारणतः छोटा चमचा असल्यामुळे मी उकळू द्यायचा आहे आपल्याला. तर हे पहा, आपल्या डिकाशनला कसा काळा आपला रंग आलेला आहे छान असा. आणि यामध्ये आता आपण 2 ते 4 थेंब लिंबू पिळून घेणार आहोत. आणि लिंबू पिळल्यानंतर आपल्याला सुद्धा हे साधारणतः 2 ते 3 सेकंद उकळू द्यायचा आहे आपल्याला चहा. हा आपला black tea बनून तयार झाला आहे. तर आता मी कपामध्ये ओतणार सुद्धा आहे. तुम्ही पाहाला रंग कसा आलेला आहे.
बघा, चेक करा, अच्छा बनवायचं चेक करा. माझ्या चॅनलला करा, साखरचा बनवलाय बनवा, सबस्क्राईब करा. जेवणाचं.